अभिनेत्री jui gadkari मुख्य भूमिका साकारत आहे. तिने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी चाहत्यांबरोबर आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेत्रीने नवीन घर खरेदी केलं आहे. जुईचं हे नवीन घर कुठे आहे? जाणून घेऊयात...आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. जुईचं मूळ घर कर्जतला आहे, मात्र आता तिने आपलं सेकंड होम खरेदी केलं आहे. पण अभिनेत्रीने तिचं हे नवीन घर मुंबई ठाण्यात नव्हे तर पुण्यात घेतले. याची पहिली झलक अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केली आहे. 2026ची सुरुवात. पुणे. आमचं आणखी एक घर, नवीन सुरुवात असं कॅप्शन अभिनेत्रीने या पोस्टला दिलं आहे. या फोटोमध्ये जुईच्या हातात तिच्या नव्या घराची किल्ली पाहायला मिळते. आता jui gadkari तिच्या पुण्यातील घराची झलक सर्वांना केव्हा दाखवणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. नवीन घर खरेदी करताना तिची आई देखील उपस्थित होती.